चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. एक लाडकी बहीण योजना याबाबत एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आहे, ते आपण आपल्या सर्व लाडक्या बहिणींना प्रसारित करणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शासकीय कर्मचारी महिलांनी अवैधरित्या लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. अपात्र लाभार्थ्यांकडून वसुलीचे आदेश, तर पात्र महिलांसाठी अकराव्या हप्त्याचा निधी लवकरच वितरित. आणि हा अकराव्या हप्त्याचा म्हणजे तारीखसुद्धा फिक्स झालेली आहे, ते आपण आपल्या या माध्यमातून आपण आपल्या लाडक्या बहिणींना सांगणार आहोत. शासकीय कर्मचारी महिलांनी योजनेला अतिशय मोठ्या प्रमाणात गालबोट लावले असं म्हणलं तरीही वावगं ठरणार नाही. नियमबाह्य लाभ घेतल्याचे उघड झालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना लाभ दिला जातो. या योजनेच्या मूळ नियमानुसार शासकीय, निमशासकीय सेवेत असलेल्या महिला किंवा ज्यांचे कुटुंबीय आयकर भरतात अशा महिला या योजनेसाठी अपात्र आहे. मात्र आता समोर आलेल्या माहितीनुसार अनेक शासकीय कर्मचारी महिलांनी ही वस्तुस्थिती लपवून किंवा सरकारच्या डोळ्यात धूळ फेकून योजनेसाठी अर्ज केले आणि लाभही पदरात पाडून घेतले. यामुळे शासनाच्या तिजोरीवर अनावश्यक भार पडला असून खऱ्या गरजू आणि पात्र महिलांच्या हक्कावर गदा येण्याची शक्यता निर्माण झाली होती. सध्या जेव्हा राज्यातील लाखो महिला अकराव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, तेव्हा हा गैरप्रकार उघड उघडकीस आल्याने खळबळ उडाली आहे. या अपात्र महिलांच्या अर्जांची कसून पडताळणी सुरू करण्यात आलेली आहे आणि सध्या ही पडताळणी सुरूच आहे. जे आपले शेतकरी बांधव असतील, लाडक्या बहिणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील, अशा सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील.
मंत्री आदिती तटकरे यांचे स्पष्टीकरण आणि कारवाईचा इशारासुद्धा या लाडक्या बहिणींवरती आलेला आहे. ज्या अपात्र लाडक्या बहिणी आहेत अशा लाडक्या बहिणींना कारवाईला सामोरे जावं लागणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या अधिकृत ट्विटरवर ट्विटर हँडलवरून माहिती दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत ही ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवास्वार्थ मधील जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे सुमारे दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जाची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे. यामुळे हे स्पष्ट झाले आहे की अशा अपात्र महिलांना यापुढे लाभ मिळणार नाही आणि त्यांनी यापूर्वी घेतलेला लाभही वसूल केला जाईल. आणि आता अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आता आपण आपल्या लाडक्या बहिणींना देणार आहोत. अकराव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. निधी वितरणाची तयारी सुरू आहे. या गैरप्रकारच्या पार्श्वभूमीवर पात्र लाभार्थ्यांसाठी मात्र आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्यासाठी शासन स्तरावर आता निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. यासंबंधीचा आवश्यक शासकीय आदेश जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात हा हप्ता पात्र महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. याआधी योजनेचा दहावा हप्ता दोन ते दोन ते पाच एप्रिल दरम्यान पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. आता राज्यातील लाखो पात्र महिला अकराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असून त्यांची ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. शासनाच्या या तत्परतेमुळे योजनेच्या पारदर्शकतेवर आणि योग्य अंमलबजावणीवर भर दिला जात असल्याचे दिसून येत आहे.
जे आपल्या लाईव्हवर नवीन जोडलेले आहेत अशासाठी अजून एकदा आपण परत अकराव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत अशा पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे येत्या दोन ते तीन दिवसात फक्त. म्हणजे एक जून ते चार ते पाच जूनच्या दरम्यान सर्व लाडक्या बहिणींना, पात्र ज्या आहेत अशा लाडक्या बहिणींना खात्यावरती होतील. तेरा दोन हजार एक. बोलिये. राम. लाईव्हला जोडलेले. बोला, कुठून बोलताय? जे आपले नवीन शेतकरी बांधव असतील, जे आपल्या पात्र लाडक्या बहिणी असतील, अशांनी अशाच आपल्या नवनवीन साठी चॅनलला सबस्क्राईब करा. अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत होतील. हा अकरावा हप्ता केवळ या अपात्र महिलांनी जे लाभ घेतलेला आहेत या कारणास्तव हा अकरावा हप्ता लांबणीवर गेलेला आहे असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळेच हा हप्ता लांबणीवर आहे. त्यामुळे चालते, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत अशांना हा हप्ता मिळून जाईल, त्यांच्या खात्यावरती जमा होतील.
बघ, बाथरूमला जाऊन येते.
ज्या लाडक्या बहिणी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपण आपल्या चॅनलवरती आपल्या शेतकरी बांधवांना देत असतो.
अकराव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. निधी वितरण्याची तयारी पूर्णपणे झालेली आहे आणि अकराव्या हप्त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे. त्याच्यामुळे येत्या तीन ते चार दिवसामध्ये अकरावा हप्ता पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या गैरप्रकारच्या पार्श्वभूमीवर पात्र लाभां लाभार्थ्यांसाठी मात्र आनंदाची बातमी आहे. माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्याची हप्त्यासाठी शासन स्तरावर आता निधीची उपलब्धता करून देण्यात आली आहे. या संबंधीचा आवश्यक शासकीय आदेश जी आर देखील आलेला आहे. त्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.